Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो भावी जे शिक्षक आहे या भावी शिक्षकांसाठी खूप मोठ्या सुवर्णसंध्या आहेत. सुवर्णसंध्या आणि जो येणारा काळ हा सुवर्ण काळ आहे, मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी या भरतीमध्ये लागलेले आहेत, आता तीस हजार विद्या तीस हजार जे काही भरती शिक्षक भरती काढली होती त्यामधील काही जे भरती आहे ते पूर्णतः झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग लेटर सुद्धा मिळालेले आहेत आणि विद्यार्थी जॉईन सुद्धा झालेले आहेत. मग हे जॉईन झालेले जे विद्यार्थी आहेत, हे जॉईन झालेले विद्यार्थी असेच नाही आहेत. दोन हजार अकरा पासून दोन हजार आठ पासून डीएड झालेले विद्यार्थी होते विद्यार्थी मित्रांनो. आणि ते जे विद्यार्थी कॉन्स्टंट होते, कुठेतरी शिकवायला जात होते, कुठेतरी कॉन्व्हेंटला शिकवायला जात होते, कुठेतरी क्लासेस घेत होते, कुठेतरी ट्युशन क्लास घेत होते, कुठेतरी अकॅडमीमध्ये शिकवायला जाते, हेच विद्यार्थी या पवित्र पोर्टलच्या यादीमध्ये लागलेले आहेत आणि शिक्षक भरतीमध्ये लागलेले आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. नंतरचा मुद्दा असा आहे की जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत टीईटी चा अभ्यासही कधी केला नाही, स्पर्धा परीक्षेचाही अभ्यास केला नाही आहे, ते विद्यार्थी कधीच टीईटी पास झालेले नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण एम पी एस सीचा अभ्यास करणारे, सरळ सेवेचा अभ्यास करणारे सुद्धा या ठिकाणी फेल झालेले आहेत. परंतु जे कॉन्स्टंट आहेत ते विद्यार्थी या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून लागलेले आहेत आणि तेच विद्यार्थी टीईटी सुद्धा दोन्ही पेपर पास आहेत, कोणी सीटीईटी सुद्धा पास आहेत. विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की येणारी जी काही भरती आहे, हे जी राहिलेली जी भरती आहे, ही दहा हजारांची भरती, दहा हजार जागांची भरती ऑगस्टमध्ये करण्यात येणार आहे. केसरकर जे आहेत आपले शिक्षण मंत्री, यांनी आताच घोषण केल्या घोषणा दिलेली आहे आणि यामध्येच नक्कीच ही भरती होणार आहे. राहिला मुद्दा की जी काही टी टीईटी जी आहे यावर्षीची जी होणारी टीईटी, सीटीईटी सात जुलैला झाली, टीईटीची तारीख अजूनपर्यंत आलेली नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि वारंवार विद्यार्थी विचारत आहे की सर यावर्षी टीईटी होणार नाही, होणार आहे की नाही आहे, मग ती ऑफलाईन होणार आहे की ऑनलाईन होणार आहे, यावरती खूप मोठा संभ्रम सुरू आहे. कारण विद्यार्थ्यांना अजूनपर्यंतही याच्या आधी टीईटीचा जो आहे मुद्दा तो ऑफलाईनचा होता, आधी एकदा एक ते दोनदा ते ऑनलाईन घेण्यात आलेले आहे. मग काही घोळ असल्यामुळे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा टीईटीचे पेपर फुटी आणि बाकी इतर गोष्टीचा विचार करता शासन कोणाला द्यायचा आहे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. जे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे आहे यामार्फत हे टीईटीची एक्झाम घेतली जाणार आहे. आणि नंदकुमार बेडसे साहेब आहे अध्यक्ष, यांनी या ठिकाणी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे की यावर्षी जी टीईटी आहे हे टीईटी आम्ही ऑफलाईन घेऊ आणि जो आधीचा जो घोटाळा आहे याला मात करण्यासाठी आपण निविदा अजूनपर्यंत म्हणजे निविदा अंतिम टप्प्यात आहे, नेमकं कोणत्या कंपनीला हे टेंडर द्यायचं आहे किंवा कंपनीला द्या द्यायचं आहे हे अजूनपर्यंत त्यांनी घोषित केलेलं नाही आहे. आणि पण टीईटी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार आहे, कारण न्यायालयाच्या अधीन राहून न्यायालयाने यांना आधीच सांगितलेलं होतं शासनाला की टीईटी तुम्हाला एप्रिलपर्यंत घ्यायची आहे, परंतु न्यायालयाला पुन्हा यांनी सांगितलेलं आहे की आम्ही घेणार आहोत म्हणजे आहोत. म्हणजे टीईटी जी येणारी आहे ही जी टीईटी ज्या विद्यार्थ्यांनी पास केलेली नाही आहे, कारण तुम्हाला शिक्षक जर बनायचं असेल पहिली ते आठवीचं तर तुम्हाला सीटीईटी पेपर एक, पेपर दोन आणि नाही तर टी ई टी पेपर एक, पेपर दोन हे दोनही पेपर दोनपैकी कोणता तरी एक तुम्हाला एक्झाम पास असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी डी एड केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी बी एड केलेला आहे, ह्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगितले इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की येणारा काळ हा तुमचा सुवर्ण काळ असणार आहे. परंतु डी एड करून तुम्हाला नोकरी लागणार नाही आहे, तर तुम्हाला टी टी ई टी किंवा सी टी ई टी दोन्ही पेपर पास असणं गरजेचं आहे. आणि यानंतर तुम्हाला होणारी जी काही बुद्धिमत्ता चाचणी आहे, TET आहे, याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून सातत्यानं कायमस्वरूपी अभ्यास करत राहा. नाही तर अभ्यास टी ई टी होणार नाही आहे म्हणून आशेवर म्हणजे आशेवर जरी राहत असाल तरी पण काही ना काहीतरी अभ्यास करत राहा. कारण जे विद्यार्थी आता लागलेले आहे, तुम्ही तुमच्या जवळचा विद्यार्थी लागलेला असेल, पण तुम्ही विचार करा की माझ्या जवळचा विद्यार्थी लागला आहे तर मी का लागू शकत नाही? पण तू टी ई टी पास नव्हता म्हणून तू लागलेला नाही आहे, तू टी ई टी पास नव्हती म्हणून तू लागलेला नाही आहे, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि येणारे जे काही टी ई टी आहे, आपण जर पास नसाल तर नक्कीच अभ्यास सुरू ठेवा, कॉन्स्टंट ठेवा. पोलीस भरतीचे अभ्यास करणारे विद्यार्थी तेच तुम्हाला मराठी असणार आहे. त्या बाकीचे जे काही बालमानसशास्त्र असो किंवा इतर जे काही विषय आहेत आपले, याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सामाजिक शास्त्राचा विज्ञ अभ्यास करायचा आहे. पहिली ते आठवीपर्यंतच सर सामाजिक शास्त्रांच्या विषयांचा प्र विषयांचे प्रश्न असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे आणि येणाऱ्या टी ई टी भरतीमध्ये आपण कसं लागणार आहोत आणि आपण कसं अभ्यास करणार आहोत या सर्व गोष्टीवर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. ही टी ई टी नक्कीच ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये होईल. जर नाहीच जर झाली तर आचारसंहिता असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. दहा ते वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता असणार आहे. तर हे ही जी भरती आहे ही आली वेळ तर पुन्हा एक सांगितो सांगू इच्छितो की ही जर टी ई टीची जी पेपर आहे, टी टीचा पेपर आहे, ही ॲड आता येईल, परंतु पेपर मात्र विद्यार्थी मित्रांनो हा जाने म्हणजे दिवाळीनंतर किंवा तुम्ही जर विचार करतो म्हटलं तर हा नोव्हेंबर ते जानेवारी म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत सुद्धा जाऊ शकते. हे एक माझं भाकीत आहे स्वतःचं. जर आचारसंहितेचा आणि बाकी निविदा जर त्यांनी आता काढले किंवा डेट ॲड जर आली पेपरच्या संदर्भात, कारण एक महिना जो आहे आहे म्हणजे तो एक महिना जो विद्यार्थी मित्रांनो हा पेपर जे काही फॉर्म भरायला लागतो हे तुम्हाला माहिती आहे आणि त्याच्यानंतर सप्टेंबर चालू होतो आहे. अजूनपर्यंत हा जुलै महिना आहे. जुलै महिन्याचा आता पंधरा दिवस झालेले विद्यार्थी मित्रांनो, चौदा ते पंधरा दिवस अजूनपर्यंत ॲड आलेले नाही आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. हे हा याकरिता हा टी ई टी संदर्भातील भावी शिक्षकांकरता हा व्हिडिओ बनवलेला होता विद्यार्थी मित्रांनो. आपण सातत्याने कायमस्वरूपी अभ्यास करत राहा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल, नक्कीच तुम्ही शिक्षण शिक्षक म्हणून रुजू व्हाल, शिक्षक म्हणून आपली निवड होईल. याकरिता सातत्य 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 ठेवा. याकरता हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स आहेत एज्युकेशनच्या संदर्भातील असो, ही माहिती आम्हाला आपण कायमस्वरूपी तुम्हाला देत राहू. धन्यवाद.